sangli वरून महाविकास आघाडीवरती बंडाळीचं ग्रहण घोंगावत आहे. sangliची जागा ठाकरेंच्या शिवसेनेला सुटल्यामुळे काँग्रेसचे vishalpatil हे अपक्ष निवडणूक लढणार असल्याची चर्चा होती. आता त्यानंतर vishalpatil यांच्या घरामधूनच त्यांना साथ मिळत नाहीये असं दिसतंय. माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या पत्नी आणि vishalpatil यांच्या आजी यांनी त्यांना खडे बोल सुनावले आहेत. तर दुसरीकडे आज vishalpatil यांनी काल काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जिल्हा कमिटीच्या कार्यालयावरील फलकावरचं नाव पुसलं होतं. आज त्याच ठिकाणी vishalpatil यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांनी पुन्हा नवा डिजिटल बोर्ड लावलाय आणि vishalpatil यांनी कार्यकर्त्यांना संयम बाळगण्याचं आवाहन केलंय. त्यामुळे आता vishalpatil अपक्ष आपली उमेदवारी भरणार, लढवणार की माघार घेणार याबद्दलचा सस्पेन्स कायम आहे.
पक्षानं तिकीट दिलं असतं तर गोष्ट वेगळी, पक्षानं तिकीट दिलेलं नाही आणि तुम्ही बंडखोरी करून अपक्ष उभं राहणार असला तर अपयशाखेरीज काही हातात लागणार नाही. आणि म्हणून तुम्ही आता ह्या वेळेला थांबावं आणि 5 वर्ष लोकांच्यासाठी मध्ये काम करून आत्तापर्यंत माझ्या माहितीप्रमाणे तुम्ही लोकांच्यासाठी तुम्ही कार्यकर्ते नाही आहेत, तुम्ही स्वतःची कामं फक्त करता. तुमचं शिफारस केली आणि तुम्हाला तिकीट मिळालं, महाराष्ट्राच्या काँग्रेसनं तुमची शिफारस केली आणि तुम्हाला तिकीट मिळालं, पुढच्या वेळेला ते उभं राहणं योग्य होईल.
हे बघा, अन्याय हा कार्यकर्त्यांवर होतोय, काँग्रेस पक्षावर होतोय हे समजूनच आहे आपण, आणि म्हणून तर रोष आहे. पण कार्यकर्त्यांनी संयम पाळला पाहिजे. मी एवढं ह्या ठिकाणी एवढं सांगू शकतो.
सोमवारी तुम्ही अर्ज दाखल करणार आहे अशी चर्चा आहे.
बघा, मी तर अजून कुठल्या दुसऱ्या विषयावर आज बोलणार नाही आहे. मात्र जे काही घडले ते आम्हाला कुणालाच आवडलेलं नाही आहे आणि म्हणून अशा पद्धतीनं वागणूक देऊन पक्षाचं नुकसान होईल, पक्षाची बदनामी होईल, असं कुणी काही कृत्य करू नये अशी मी प्रत्येक कार्यकर्त्याला विनंती करतो.